नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनोद देवरकर. आज मी तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. गझलप्रेमींसाठी एक ऐतिहासिक क्षण आणि मराठी गझलेच्या प्रवासातला हा सुवर्ण क्षण. गझल मंथन साहित्य संस्था आयोजित एक दिवसीय विदर्भ विभागीय गझल संमेलन 17 ऑगस्ट 2025 रोजी पुसद येथे संपन्न होत आहे. ह्या संमेलनाचे अध्यक्ष आहेत सुप्रसिद्ध गझलकार डॉक्टर श्रीकृष्ण राऊत. आणि खास बात म्हणजे ह्या संमेलनात त्यांचा गझलेचे उपयोजित छंदशास्त्र हा महत्त्वपूर्ण ग्रंथ प्राध्यापक रामप्रसाद तौर यांच्या हस्ते प्रकाशित होतो आहे. मित्रांनो, या पुस्तकाच्या प्रकाशनाने मराठी गझल सृष्टीला एक नवा मार्गदर्शक ग्रंथ मिळतो आहे. सर्वप्रथम गझल मंथन संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि ह्या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष डॉक्टर श्रीकृष्ण राऊत यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. ग्रंथनिर्मितीच्या प्रवासात मला सरांच्या सहवासात राहण्याची संधी मिळाली. साधारण 12 ते 14 महिने चाललेल्या या अभ्यासपूर्ण प्रवासाचा मी प्रत्यक्ष साक्षीदार आहे. आणि हा ग्रंथ शेवटी निर्दोष देखण्या स्वरूपात श्री शुभानंद चिंचकर यांच्या स्वयंप्रकाशनातून गझलकारांच्या आणि अभ्यासकांच्या हातात पोहोचतो आहे, याचा विशेष आनंद होतो आहे. या ग्रंथाला आद्य मराठी गझल संशोधक आणि गझलकार माननीय श्री डॉक्टर अविनाश सांगोलेकर यांची प्रस्तावना लाभलेली आहे. तसेच अकोल्याचे सुप्रसिद्ध चित्रकार सतीशजी पिंपळे यांचे समर्पक मुखपृष्ठ आणि शाहीर सुरेश कुमार वैराळकर यांची पाठराखण लाभलेली आहे. पण या पुस्तकाची खरी ताकद कुठे आहे माहित आहे? गझलेचे तांत्रिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि कलात्मक पैलू यांचे अत्यंत बारकाईने विश्लेषण या ग्रंथामध्ये आपल्याला मिळेल. सैद्धांतिक काटेकोरपणा, त्यासाठी आवश्यक चपखल उदाहरणे यांचा सुंदर मेळ या ग्रंथामध्ये आपल्याला आढळतो. वृत्तांचे वर्गीकरण असो, भाषिक लवचिकता आणि सांख्यिकीय माहिती असलेली परिशिष्टे या पुस्तकाची खास जमेची बाजू आहे असे आपल्याला म्हणता येईल.
खरं तर नवख्या गझलकारांसाठी, नव्याने लिहिणाऱ्यांसाठी मार्गदर्शन करणारे आणि अत्यंत सुबोध पद्धतीने लिहिलेले, अभ्यासकांना नवी दृष्टी प्रदान करणारे असे हे पुस्तक आहे. राऊत सरांनी छंदशास्त्रातील गुंतागुंतीच्या संज्ञा अगदी सुलभ भाषेमध्ये याच्यामध्ये समजावलेल्या आहेत. अरबी फारसी छंदशास्त्र आणि संस्कृत छंदशास्त्र यावरील सखोल चर्चा सुद्धा सोदाहरण आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळेल. इतिहास मांडला गेलेला आहे. 18व्या शतकातील प्रारंभिक प्रयत्नांपासून माधवराव पटवर्धनांच्या योगदानापर्यंत आणि नंतर मराठी गझलेचे खलिफा सुरेश भटांनी दिलेला मराठी गझलेला नवीन आयाम यावरही सांगोपांग विवेचन या ग्रंथामध्ये केलं गेलेलं आहे. अक्षरगणवृत्त असो, मात्रावृत्त असो, उच्चार भेद असो, यतिस्थाने, यतिभंग, काफिया, रदीफ अशा अनेक संकल्पना अगदी सोप्या पद्धतीनं या ग्रंथामध्ये मांडल्या गेलेल्या आहेत. मित्रांनो, ही केवळ पुस्तक प्रकाशनाची घटना नाही, तर मराठी गझलेच्या परंपरेला नव्या दिशेने नेणारा हा ऐतिहासिक क्षण आहे. एकंदरीतच गझलेचे उपयोजित छंदशास्त्र हा केवळ ग्रंथ नसून मराठी गझल अभ्यासकाचा दीपस्तंभ आहे असे म्हणले तर वावगे होणार नाही. संशोधक, कवी, विद्यार्थी, प्रत्येक गझल प्रेमीने हा ग्रंथ जरूर वाचला पाहिजे. बरं, नुसतं वाचलाच नाही पाहिजे, तर पुढच्या लिहिणाऱ्या पिढीसाठी हा जपला पाहिजे असे मला मनापासून वाटते. पुनश्च एकदा डॉक्टर श्रीकृष्ण राऊत सरांचे मी इथं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.